मुलांनो, मला माहिती आहे तुमच्याकडे मराठीचा पेपरचा अभ्यास करण्यासाठी खूप कमी वेळ शिल्लक आहे आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे, तुम्ही कशा प्रकारे अगदी कमी वेळेमध्ये मराठीच्या पेपरचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता आणि मित्रांनो मराठीच्या पेपरमध्ये 80 पैकी 75 प्लस मार्क्स इझिली स्कोर करू शकता. फक्त काय करायचं मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला काही गोष्टी काही टिप्स सांगणार आहे त्या तुम्हाला मित्रांनो फॉलो करायच्या आहेत आणि जर मित्रांनो तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच मित्रांनो मराठीच्या पेपरमध्ये चांगले मार्क्स स्कोर करू शकता. चला तर मित्रांनो थोडंसं टाइमपास न करता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला असे काही घटक सांगणार आहे जे मित्रांनो तुमच्या पेपरमधील तुमच्या हातातले मार्क्स आहेत. म्हणजे मी तुम्हाला स्क्रीनवरती पेपर पॅटर्न दाखवतोय, तुम्ही पाहू शकता यामध्ये स्थूल वाचन, भाषाभ्यास व्याकरण आणि मित्रांनो उपयोजित लेखन ह्या तीन घटकांवरती आपण पहिल्यांदा टिप्स पाहूया आणि नंतर आपण गद्य आणि पद्य विभागाकडे जाऊया. सुरुवातीला आपण मित्रांनो स्थूल वाचनापासून सुरुवात करूया. तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपला जो स्थूल वाचनाचा विभाग आहे तो एकूण 6 मार्क्ससाठी विचारला जातो. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये हे 4 स्थूल वाचन आहेत, म्हणजे 4 स्थूल वाचन तुम्हाला दिलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण मित्रांनो मराठीचा अभ्यास करण्यासाठी बसताय ना, पहिल्यांदा हे जे 4 स्थूल वाचन आहेत ना मित्रांनो तुम्हाला वाचून काढायचे आहेत. लक्षात घ्या, फक्त मित्रांनो तुम्हाला प्रत्येक स्थूल वाचनाला जरी पकडले आपण 15 मिनिटं, एका तासामध्ये मित्रांनो तुम्ही सर्व स्थूल वाचन वाचून काढू शकता. आणि तुम्हाला मी सांगतो, मी मागील 4 ते 5 वर्षांच्या मित्रांनो प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर थोडंसं नीट लक्ष देऊन पाहिलं ना तर स्थूल वाचनाचे स्वाध्यायामधीलच प्रश्न विचारले जातात मित्रांनो पेपरमध्ये. म्हणजे प्रत्येक स्थूल वाचनाच्या खाली स्वाध्यायामधील प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. आता लक्षात घ्या, तुम्हाला परफेक्ट कशा प्रकारे करायचे, जर तुम्ही स्थूल वाचन व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला एक्स्ट्रा काही करण्याची गरज नाहीये, तुम्हाला ते समजून जाईल. खूप अगदी सोपे प्रश्न आहेत, तुम्हाला जास्त डोकं लावण्याची गरज नाहीये. आता परंतु खूप मुलं असं म्हणतील की स्वाध्यायामध्ये भरपूर प्रश्न आहेत, तर भरपूर प्रश्न आहेत तर त्यांचे कशा प्रकारे पाठांतर करायचं, त्यांना कशा प्रकारे परफेक्ट करायचं. तर मुलांना तुम्हाला मी सांगतो, स्थूल वाचनाचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे प्रत्येक चॅप्टरमधील फक्त 1 ते 2 प्रश्न मी काढलेले आहेत आणि त्याचे एक PDF बनवलं आहे आणि ते एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. तो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला पाहायचा आहे आणि त्यामध्ये जेवढे क्वेश्चन सांगितले ना तेवढेच तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तुम्ही 6 पैकी 6 मार्क्स मित्रांनो स्थूल वाचनामध्ये परफेक्ट करू शकता. पण महत्त्वाचं काय आहे, त्या व्हिडिओची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये जेवढे तुम्हाला प्रश्न सांगितले आहेत ना तेवढे तुम्हाला परफेक्ट करणं गरजेचं आहे. हे झालं मित्रांनो स्थूल वाचनाबद्दल. स्थूल वाचनाचे 6 मार्क कशा प्रकारे मिळवायचे हे तर तुम्हाला समजलेलं आहे. आता जो आहेत मित्रांनो, आता आपल्या भाषाभ्यास व्याकरणाचे मित्रांनो जे एकूण 16 मार्क्स आहेत त्याकडे सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपला जो व्याकरणाचा विभाग आहे ना तो अगदी सोपा आहे. खूप मुलं टेन्शन घेतात परंतु खूप सोपा आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती काही घटक दाखवत आहे. हे जे घटक आहेत ना मित्रांनो, हे मित्रांनो तुम्हाला व्याकरणामध्ये विचारले जातात. आता सुरुवातीला मित्रांनो काय करायचंय, ह्या घटकांचा तुम्हाला अभ्यास तर करावा लागेल. म्हणजे व्याकरणामध्ये पाठांतर करणं मित्रांनो एक व्यर्थ आहे, म्हणजे तुम्हाला पाठांतर करून चालत नाही, तुम्हाला मित्रांनो ते समजूनच घ्यावं लागतं. त्यामध्ये नक्की काय कन्सेप्ट आहे ते जर तुम्हाला समजली तरच तुम्ही मित्रांनो ते क्वेश्चन सोडवू शकता. तर त्यासाठी काय करायचंय, आपल्या युट्यूब चॅनलवरती वन शॉट लेक्चर अवेलेबल आहे. ऑल ग्रामरचे टॉपिक मित्रांनो मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन केले आहेत. तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला ना तर तुम्हाला मित्रांनो बाकी काहीच करण्याची गरज नाही, तुम्हाला पूर्ण व्याकरण समजून जाईल.
त्या व्हिडिओची जी लिंक आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. तो व्याकरणाचा जो घटक आहे तो परफेक्ट करा आणि त्यानंतर मी टेलिग्राम चॅनलवरती काही प्रॅक्टिस पेपर टाकलेले आहेत, ते प्रॅक्टिस पेपर तुम्हाला डाउनलोड करायचे आणि तेथील व्याकरणाचे जे प्रश्न आहेत ना ते परफेक्ट करायचे. इनफ आहे मित्रांनो, एवढे दोन गोष्टी करा तुम्ही, व्याकरणाचे 16 मार्क आहेत तुम्ही मित्रांनो परफेक्ट करू शकता. आता टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल इझिली तुम्ही जॉईन करू शकता. आता तुम्हाला समजलं असेल, मी तुम्हाला स्थूल वाचनाचे 6 मार्क, व्याकरणाचे 16 मार्क कशा प्रकारे परफेक्ट करायचे ते देखील सांगितलं. आता तुम्हाला मी सांगतो उपयोजित लेखनाबद्दल. उपयोजित लेखनाचा विभाग मित्रांनो आपल्या पेपरमध्ये एकूण 24 मार्क्ससाठी विचारला जातो. त्यामध्ये तुम्हाला पत्र लेखन, सारांश लेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, त्यानंतर वैचारिक लेखन असे घटक तुम्हाला विचारले जातात. आता लक्षात घ्या, प्रत्येक घटकावरती डिटेल व्हिडिओ तर मी युट्यूबवरती अवेलेबल करून दिलेला आहे. खूप मुलांचा डाऊट हा असतो की पत्रलेखन अटेम्प्ट करावं का सारांश लेखन अटेम्प्ट करावं, जाहिरात लेखन अटेम्प्ट करावं का बातमी लेखन अटेम्प्ट करावं, ते सुद्धा मित्रांनो मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, वन शॉट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अटेम्प्ट केलं तर मित्रांनो तुम्हाला खूप फायदा होईल. आता ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला कुठे भेटणार आहेत, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या लिंक भेटून जातील, ते व्हिडिओज पहा आणि त्या व्हिडिओज पाहिल्यानंतर तुमचे काय होईल मित्रांनो, कन्सेप्ट क्लिअर होईल, तुम्हाला फॉर्मॅट समजतील आणि फॉर्मॅट समजले की तुमचे मित्रांनो मार्क्स जे आहेत ते कन्फर्म होणार आहेत. फक्त विषय राहतो मित्रांनो प्रॅक्टिसचा. आता लक्षात घ्या, प्रॅक्टिससाठी तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, मी बोर्डामध्ये येतील अशा प्रकारचे जे घटक आहेत उपयोजित लेखनाचे त्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे कोणत्या घटकामध्ये कोणत्या टॉपिकवरती विचारण्याचे चान्सेस आहेत ह्या वर्षी, त्यावरती मित्रांनो व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची सुद्धा मित्रांनो जे लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तो व्हिडिओ पहा आणि मित्रांनो ते व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच क्वेश्चनचं तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्ही मित्रांनो उपयोजित लेखनाचे 24 मार्क देखील फिक्स करू शकता. फक्त मित्रांनो तुम्हाला 2 2 3 3 मित्रांनो तुम्हाला नमुने सोडवावे लागतील, कारण मित्रांनो उपयोजित लेखनामध्ये सरावाची खूप जास्त गरज असते. आता लक्षात घ्या मित्रांनो, स्थूल वाचन, भाषाभ्यास, व्याकरण आणि त्यानंतर उपयोजित लेखन हे 3 घटक तुम्हाला मित्रांनो पहिल्यांदा परफेक्ट करायचे आहेत. आता आपण जाऊयात आपल्या गद्य आणि पद्य विभागाकडे. आता लक्षात घ्या, गद्य विभाग एकूण मित्रांनो आपल्याला 18 मार्क्ससाठी पेपरमध्ये विचारला जातो आणि मित्रांनो पद्य विभाग एकूण 16 मार्क्ससाठी तुम्हाला पेपरमध्ये विचारला जातो. माझं मत आहे तुम्हाला गद्य आणि पद्य विभागाची जास्त तयारी करायची नाही. तुम्ही जर वर्षभर शाळेमध्ये तुमच्या कोचिंगमध्ये जर मित्रांनो पाठ्यपुस्तकाचा अभ्यास केला असेल, थोडंसं वाचलं असेल तर तुम्हाला जास्त काही गरज नाहीये. कारण तुम्हाला मी सांगतो, पेपरमध्ये कोणता उतारा येणार आहे तुम्हाला माहित नसतं, बरोबर. उतारा आल्यानंतर त्या उतारा वाचून त्याच्या खालचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता, जास्त काही अवघड प्रश्न विचारले जात नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मित्रांनो गद्य विभागामध्ये 3 + 3 मार्काचा तर स्वमतच विचारला जातं, म्हणजे 6 मार्क आहेत ते मित्रांनो तुमचे स्वमतचे आहेत, म्हणजे तुमच्या हातातले मार्क आहेत. राहिले मुलांनो 12 मार्क आणि लक्षात घ्या 12 मार्क मित्रांनो तुमच्या उतार्यावरील कृतीवरती विचारले जातात. आता लक्षात घ्या, उतारा जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर त्या कृती देखील मित्रांनो तुम्ही सोडवू शकता, तुम्हाला जास्त काही काळजी करण्याची गरज नाहीये. आणि पद्य विभागामध्ये एकूण 16 मार्कपैकी 4 मार्क असतात मित्रांनो तुम्हाला रसग्रहण विचारलं जातं. रसग्रहण कोणत्या कवितेवरती विचारलं जाऊ शकतं यावरती सुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, त्यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ पहा. आणि लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे जर अभ्यास केला तर गद्य आणि पद्य विभागामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे मित्रांनो मार्क्स स्कोर करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे कमी वेळेमध्ये मित्रांनो तुम्हाला स्थूल वाचन, व्याकरण आणि मित्रांनो उपयोजित लेखनावरती फोकस करून पहिल्यांदा जे 46 मार्क आहेत ते मित्रांनो तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत आणि त्यानंतर राहिलेले 34 मार्क म्हणजे गद्य आणि पद्य विभागाकडे जायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे जर अभ्यास केला तर मित्रांनो तुम्ही मराठी पेपरमध्ये 75+ मार्क्स इझिली स्कोर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बद्दल धन्यवाद.